आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आम्रपालीच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम या वनराईमध्ये संपन्न होत आहे. स्वप्नील आणि आम्रपाली या ठिकाणी विराजमान झालेले आहे. महिला वर्ग त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे दोघांनाही औक्षण करत आहेत, गिफ्ट देत आहेत. डोळे जेवण म्हणजे आयुष्यातील एक आनंददायी क्षण आहे. डोळे जेवणासाठी आवश्यक पदार्थ, वस्तू या ठिकाणी मांडण्यात आलेले आहे. महिलांचा तेव्हा ओके, महिलांचा जीवनातील आनंदाचा क्षण या ठिकाणी संपन्न होत आहे. ओके, मोठ्या प्रमाणात महिला या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या आहेत. पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळी आणि सर्व इतर हितचिंतक या ठिकाणी उपस्थित स्थानापन्न झालेले आहेत. ओके, मोठ्या आनंदी वातावरणामध्ये हा डोळे जेवणाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. स्वप्नीलची बहीण, आम्रपालीची ननंदबाई या ठिकाणी दोघांचे औक्षण ओटीभरण करत आहेत. ओके, आत्याबाईंच्या समवेत फोटो सेशन. स्वप्नील आणि आम्रपालीनं दोघांना आपल्या आत्यांना बरोबर मध्ये घेतलेलं आहे. आवडी चॅनेलच्या सर्वे सर्वांच्या सौभाग्यवती अंजली जाधव स्वप्नील आणि आम्रपालीला गिफ्ट देत आहेत, भेटवस्तू देत आहेत. ओके, स्वप्नील आणि आम्रपाली सब भेटवस्तू. सर्व महिलांची ओळख करून देणे अशक्य आहे. मंगलमय वातावरणातील हा क्षण. ओके, मास्टर जाधव टेलरच्या सुनबाई, आवडी चॅनेलच्या सर्वे सर्वांची बहीण सुशीला खोत गिफ्ट देत आहे. अरे अरे बाप रे, मास्टर जाधव टेलरच्या सौभाग्यवती पमादे यांनी डोळे जेवणाचे जे गिफ्ट आहे ते त्यांना दिलेलं आहे. धन्यवाद. स्वप्नीलची चुलत बहीण आम्रपालीची नंदुबाई आपल्या वतीने गिफ्ट देत आहे. मयुरी आपल्या जाऊबाईस डोळे जेवणाचे गिफ्ट देत आहे. पाहुणीबाई मयुरीच्या मयुरीची बहीण डोळे जेवणाची गिफ्ट देत आहे.
फिजिकल डायरेक्टर मानसिंग जाधव यांच्या सौभाग्यवती आपल्या सुनबाईस आणि लेकास डोळे जेवणाचं औक्षण, हळदी कुंकू आणि गिफ्ट देत आहेत. Very good. अतिथी देवो भव. या ठिकाणी आम्रपालीला आणि स्वप्नीलला डोळे जेवणाची औक्षण आणि गिफ्ट देत आहे. हा, इकडे लक्ष द्या. अहो छान, ओके, छान, ठीक आहे, छान, उत्कृष्ट. महिलांच्या जीवनातील आनंददायी क्षणाचं चित्रीकरण. हा ओके, इथं बाजूला गेलेले आहे तोपर्यंत आम्रपालीचं कार्यक्रम सुरू आहे. हां ओके, हां ओके, एक लक्ष द्या. अहो ऐकलं का? अरे अरे काय विठ्ठला विठ्ठला. ओके. महिलांची भरपूर गर्दी आहे, त्यामुळं अपुऱ्या जागेमध्ये हे फोटो सेशन आहे, समजून घ्यायचं आहे. व्हेरी गुड, ठीक आहे, रेडी, ओके, हां हां ओके ओके, हां लक्ष द्या. ओके ओके ओके. बोर्ड वाचल्यानंतर लक्षात येईल, आजोबा आहेत, बाबा आहेत, आई आहे आणि आजी आहे. ओके. अशा प्रकारे डोळे जेवणाच्या कार्यक्रमाची तयारी केलेली आहे. ओके. पहा कोणती जादू निघती आहे. आ राधा. डोळे जेवणातील कार्यक्रमातील हे जे काही विधी आहेत हे संपन्न होत आहे. हा ठीक आहे, आनंदाचा क्षण आहे. काय आहे, बर्फी आहे का? अरे वा वा, छान. आम्रपालीचे पप्पा, आजोबा जावई आणि लेकीच्या मध्ये उभा आहेत. अरे वा वा, जावयांचं तोंड गोड करत आहेत, लेकीचंही तोंड गोड करत आहे. छान, धन्यवाद. काका आणि मावशीच्या समवेत मावशी, बाबा, आई आणि हा दादा. ओके, मी आजोबा, मी बाबा, मी आई आणि मी आजीच्या समवेत, मावशीच्या समवेत. ओके. होणाऱ्या बाळाच्या आईस कोणता पदार्थ आवडतो तो द्यायचा चाललेला आहे. मोरावळा. डोळे जेवणाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित महिला वर्ग, पाहुणे मंडळी यांना प्रीतिभोजनाचा आस्वाद चालू आहे.